पुन्हा कोणी म्हणायला की एवढं एवढंच पिलू आणलं, त्यांना अभंग बी सोडील नाही. आता ज्यांना उठून जायचं त्यांनी आताच जा. चालू कीर्तनात मी उठू देत नसतो. एक दिवशी असं झालं, कीर्तन रांगा झालं, एक जण उठलं, मी त्याच्या माग, ते म्हणलं इकडं कुठं, मी म्हणलं तू इकडे कुठं, वय मंडपात विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, एकदा या लेकरांसाठी टाळ्या वाजव. कार्यक्रमाला लहान लहान पोरं आले की असे भजन करी असे कुचकी देते. पण आमचा हनुमान भजनी मंडळ माझ्या खूप प्रेम करतं, त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो व सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल. हो, तुम्ही ज्याविषयी माझं कीर्तन आयोजित केलं त्या गणपती बाप्पाची एक कथा पाहू. कारण महाराज म्हणतात, ज्या गावी करावा वास तयासी नसावे उदास. तर हा गणेश उत्सव कोणी सुरू केला? तर हा गणेश उत्सव लोकमान्य टिळक यांनी सुरू केला. त्यांचा उद्देश एकच होता की समाजाने एकत्रित व्हावं, विचाराची देवाणघेवाण व्हावी. त्यांचा असा उद्देश नव्हता की गणपतीच्या दिवशी डीजे लावून नाचण्याचा हे उद्देश नव्हता त्यांचा, दारू पिऊन नाचण्याचा हे उद्देश नव्हता त्यांचा. हे शिवशंभू गणेश मित्र मंडळ यांचं करावं तेवढं कौतुक कमी. त्यांनी असा कार्यक्रम ठेवला, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. व आपण एक गणपती बाप्पाची कथा पाहू. करा भजन विठ्ठल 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 विठ्ठल. हो, एकदा सगळ्या देवदेवतांची सभा भरली. सभेमध्ये असा प्रश्न निर्माण झाला की प्रथम पूजेचा मान द्यायचा कुणाला? मग सगळी देवदेवता म्हणू लागली, मला मिळावा, मला मला मिळावा, मला पाहिजे, मला पाहिजे. हा प्रश्न पडला भगवान विष्णूला. भगवान विष्णू म्हणाले, सगळे देवदेवता म्हणाली मला पाहिजे, मला मिळावा, नेमकं प्रथम पूजेचा मान द्यायचा कुणाला? महाराज देवाचं तिथं देवाचं डोकं चालना, आणि जिथं देवाचं डोकं चालत नाही तिथे संताचं डोकं चालतं. कारण त्रेतायुगात सुद्धा ज्या ज्या वेळेस प्रभू रामचंद्रावर संकट आलं ते संकट संतांनीच दूर केलं. त्यावेळेस संत कोण होते? तर आपले हनुमंतराय. तुम्ही म्हणतात ते संत होते का? अहो ते संत बी होते, वैष्णव बी होते, आणि वैष्णवात अतिश्रेष्ठ होते. माझ्या वाचण्यात आला आहे की हा
खेळिया माझी हनुम्याच्या
केळिया माझी हनुमाच्या,
खेळिया माझी हनुम्या शान,
टाळी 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 टाळी.
तो डावी न सापडे रे,
तो
तो डावी न सापडे रे.
तो डावीन सापडे रे.
रामगड्याची आवड मोठी,
रामदयाची जो आवडाची,
रामगड्याची आवड मोठी,
रामगड्याची आवड मोठी.
म्हणून लंकेती जाणे दे. ऐक खेळिया तुझ सांगतो, ऐसे जाणून खेळ खेळले रे. ऐक खेळिया तुझ सांगतो, ऐसे जाणून खेळ खेळले रे.
खूप गोड प्रमाण दिलं, यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. कसं प्रमाण दिलं सांगू तुम्हाला? की असं आंब्याचं झाड असावा आणि आंब्याच्या झाडाला अशा कायऱ्या असावा, इकडून दगड हाणला की बरोबर पाडाचीच पडावा. नाही तर काय काय भजने असे प्रमाण देतेत, पाडाची तर नाहीच नाही, अरे कच्ची तरी कच्ची बी नाही, ही जळलेली सुद्धा पडत नाही, असे प्रमाण देतेत. मी एकदा कीर्तनामध्ये एक दृष्टांत देऊ लागलो. एक डोंगराच्या कडीला असं गाव होतं. गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्याला दोन मुलं होते, एक ज्ञाना आणि एक निवृत्ती. ज्ञाना आणि त्याचे वडील गेले शेतात, त्यांना करायची होती पेरणी. मग त्यांचं चाडणच घरी विसरलं. तेव्हा त्याचे वडील म्हणतात, ज्ञानाचे वडील म्हणतात, ज्ञाना आपलं चाडणळ घरी राहिले तेवढं अंतरी. ज्ञाना जातो घरी आणि बाबाला फोन लावतो, बाबा नळे सापडलेत पण चाडच सापडायना. तेव्हा त्याचे बाबा म्हणतात, ज्ञानाचे बाबा म्हणतात की निवृत्त दादा ठुला असं निवृत्त दादाला विचार. ज्ञाना निवृत्त दादाला विचारतो, निवृत्त दादा चाड कुठे आहेत? त्यावेळेस आमचा भजन्याप्रमाण देतो, ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, असे भजने प्रमाण देतेत महाराज. पण यांनी खूप गोड प्रमाण दिलं. वाजवा टाळी यांच्यासाठी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, माझ्या वाचण्यात आला आहे की हनुमंतराय वैष्णवात अतिश्रेष्ठ होते. हा येऊनी जन्मला मरकटा तो वैष्णवा माझे अतिश्रेष्ठ, हनुमंता म्हणावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण आहे? तर त्रेतायुगात हनुमंतराय संत होते. बर, या सभेत संत कोण होते हो? नारायण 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 नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण.
टाळी टाळी. आता एकदा मी म्हणतो, एकदा टाळकरी म्हणते, एकदा तुम्ही म्हणायचं नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
ओ नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
नारायण.
आ नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
हातावरती हातावरती वरी वरी वरी. श्रीमन नारायण नारायण नारायण.
श्रीमन नारायण नारायण नारायण.
बाजू हातावरती. हा नारायण नारायण नारायण.
ओ श्रीमन नारायण नारायण नारायण.
खालचे खालचे खालचे. नारायण श्रीमन नारायण नारायण.
नारायण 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 श्रीमन नारायण नारायण नारायण.
सगळे सगळे म्हणा. नारायण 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 नारायण. तर त्या सभेत संत नारद मुनी होते. मग भगवान विष्णू म्हणाले, नारद मुनी हा प्रश्न तुम्ही सोडवा. नारद मुनी म्हणाले ठीक आहे. आणि नारद मुनी म्हणाले आपण एक पण ठेवू, जो कोणी सर्वप्रथम पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य मिळवेल त्याला प्रथम पूजेचा मान दिला जाईल. महाराज एवढं ऐकताच सगळ्यांनी आपापले वाहन घेतले, निघाले पृथ्वी प्रदक्षिणेला. त्यांच्या डोक्यात एकच, पृथ्वी प्रदक्षिणाचं पुण्य मिळवायचं. आणि सर्वात मोठं वाहन कोणाचं? देवांचा राजा इंद्र. इंद्राचं वाहन कोणतं?
ऐरावत.
ऐरावत हत्ती. मग महाराज त्या सभेत आपले गणपती बाप्पा सुद्धा होते. गणपती बाप्पा म्हणले आपली तब्येत सोंड, आपलं वाहन तर छोटं नाही, आपण काय यांच्या चंगरा चंगरीत जायचं. म्हणून गणपती बाप्पा जागीच बसून राहिले. आणि जागीच बसल्या बसल्या त्यांनी विचार केला की आपला पण काय आहे, की जो कोणी सर्वप्रथम पृथ्वी प्रदक्षिणाचं पुण्य मिळवीन त्याला प्रथम पूजेचा मान दिला जाईल. मग पृथ्वी प्रदक्षिणा केल्यावर कायचं पुण्य लागतं? तर पृथ्वी प्रदक्षिणा केल्यावर सगळे तीर्थ केल्याचं पुण्य लागतंय. मग गणपती बाप्पा म्हणले सगळे तीर्थ तर आपल्यापाशीच आहेत, ते म्हणजे कोठे? तर आपल्या आई वडिलांच्या चरणी.
कारण माऊली सुद्धा एका ठिकाणी म्हणतात, हा सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे तया सेविसी किर शरीर लोन कीजे.
माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी.
टाळी वाजवा, टाळी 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 टाळी, माझ्यापर्यंत आवाज आहे. टाळी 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 टाळी.
माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, तेने न जावे तीर्थासी.
खूप गोड प्रमाण दिलं. माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थासी, न जावे तीर्थासी. कारण माऊली सुद्धा म्हणतात की आपले सगळे तीर्थ आपल्या आईबापाच्या चरणी आहेत. मग गणपती बाप्पानं स्नान केलं, गणपती बाप्पानं महादेव पार्वतीला 3 प्रदक्षिणा केल्या आणि महादेव पार्वतीचं दर्शन घेतलं आणि 1 नंबरच्या खुर्चीवर जाऊन बसले. महाराज इकडे देवदेवतांची धावपळ सुरू, हे त्याच्या पुढं की ते त्याच्या पुढं, हे त्याच्या पुढं की ते त्याच्या पुढं, कोणी पाडायलंय उठायलंय पाळायले. महाराज पृथ्वी प्रदक्षिणा करून सर्वप्रथम तिथे इंद्रदेव आले. पाहतात तर काय, गणपती बाप्पा 1 नंबरच्या खुर्चीवर. मग इंद्रदेव म्हणतात की गणपती बाप्पा तर प्रदक्षिणेलाच नव्हते, तरी सुद्धा 1 नंबरच्या खुर्चीवर जाऊन कस काय बसले? इंद्रदेव संतापले. महाराज दात तर खासच नारद मुनीकडे गेले. नारद मुनीला म्हणाले, नारद मुनी गणपती बाप्पा तर प्रदक्षिणेत नव्हते तरी सुद्धा 1 नंबरच्या खुर्चीवर कस काय बसले? त्यावेळेस नारद मुनी म्हणतात, आपला पण तुम्ही नीट ऐकला होता का? आपला पण होता की जो कोणी सर्वप्रथम पृथ्वी प्रदक्षिणेचा पुण्य मिळवील त्याला प्रथम पूजेचा मान दिला जाईल. आणि गणपती बाप्पानं तर इथेच बसून पृथ्वी प्रदक्षिणाचं पुण्य मिळवलं आणि त्या दिवसापासून गणपती बाप्पाला प्रथम पूजेचा मान आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
ही खूप मोठी कथा आहे, पण मी तुम्हाला धावते वेगात सांगितली, कारण की आपल्याला अभंगावर सुद्धा बोलायचं आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
हो, प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग श्री संत श्रीमंत पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा सेवेकरता निवडलेला अभंग विठ्ठल विठ्ठल. हो, या अभंगामध्ये श्री संत एकनाथ महाराज देवाची आवड सांगतात. या अभंगामध्ये पहिल्या चरणात देवाची आवड काय असलो तर आवडे देवाची तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. देवाला देवाचं नामस्मरण केलेलं आवडतं किंवा नामस्मरण करणारा सुद्धा आवडतो. बरं, पुन्हा काय आवडतं देवाला? तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा. देवाला गळ्यात तुळशी माळ घातलेली आवडते, कपाळाला गोपीचंदन टिळा लावलेला आवडतो. बरं, पुन्हा काय आवडतं देवाला? हृदयी कळवळा वैष्णवांचा. ज्यांच्या अंतःकरणात संतांविषयी तळमळ आहे, जे संतावर जीव लावतात ते देवाला आवडतात. बरं, पुन्हा काय आवडतं देवाला? आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. देवाला देवाची वारी केलेली आवडते. बरे, किती आवडतात ते एकनाथ महाराज शेवटच्या चरणात सांगतात, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जगी. बरं, कोण आवडतात? तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
हो, हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. पुन्हा कोणी म्हणायला की एवढं एवढंच पिलू आणलं, त्यांना अभंग बी सोडील नाही. आता ज्यांना उठून जायत त्यांनी आताच जा. चालू कीर्तनात मी उठू देत नसतो. एक दिवशी असं झालं, कीर्तन रागात आलं, एक जण उठलं, मी त्याच्या माग, ते म्हणलं इकडं कुठं, मी म्हणलं तू इकडे कुठं, वय मंडपात विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, एकदा या लेकरांसाठी टाळ्या वाजवा. तुम्ही म्हणता का वाजिले लेकरांसाठी टाळ्या, तर हे लेकर टीव्हीचा मोबाईलचा त्याग करून इथं आलेत. नाहीतर जे मुलं घरी असतात त्यांच्या हातात 100% मोबाईलच असणार.
मोबाईल पाहण्यापेक्षा आपले लेकरं इकडं परमार्थाकडे आणा. आणि कारण महाराज ही परमार्थाची गरज आहे. अहो आपल्या लेकराला हातात मोबाईल देऊस तर एखादा ग्रंथ द्या किंवा ज्ञानेश्वरी द्या किंवा हरिपाठ द्या किंवा गाथा द्या. मी ज्याच्यामुळे तुम्हाला कीर्तन सांगायला उभा राहिलो की फक्त ज्ञानोबरायचीच कृपा. मी सकाळी सकाळी ज्ञानेश्वरी वाचतो, याच्या पलीकडे काहीच नाही. मी कुठं शिकायला गेलो नव्हतो, घरीच ज्ञानोबरायची कृपा झाली म्हणून आपल्या लेकराला इकडं परमार्थाकडे आणा. अहो 5 वर्षाचा मुस्लिम समाजाचा पोरग, त्याचे वडील त्याला हाताला धरतात आणि मस्जिदमध्ये नेतात हे आणि म्हणतात हेच आपला देव आहे, हेच आपला अल्लाह आहे, हेच आपला खुदा आहे, हेच आपला भगवान आहे. मग आपल्या लेकराला आपल्या मंदिरात न्यायची लाज वाटत आहे का? तर नाही महाराज, आपल्या लाज वाटली नाही पाहिजे. आपण आपल्या लेकराला परमार्थाकडे आणा, कारण काळाची गरज आहे. नाही तर काही काही पोरं लय विचित्र असतात. आमच्या शाळेत पाहायला भेटतंय हो. एका दिवशी गुरुजीने एका विद्यार्थ्याला उभं केलं, त्याचं नाव होतं गणू. गुरुजी म्हणले, गणू मला सांग 1 5 किती? गणू म्हणला 15. गुरुजी म्हणले शब्बास. मग गुरुजी म्हणले मला 15 फळांची नावं सांग बरं. गणू म्हणला आंबा. गुरुजी म्हणले शब्बास. गणू म्हणला सफरचंद. गुरुजी म्हणले शब्बास. गणू म्हणला चिक्कू चिक्कू. गुरुजी म्हणले शब्बास. गणू थोडा खोडसर होता म्हणून थोडा थांबला. मग गुरुजी म्हणले ही 3च फळांची नावं झाले, अजून 12 फळांची नावे सांग बरं. गणू म्हणला 1 डझन केळी, 12 3 15. विठ्ठल विठ्ठल
चला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, एक मुलगा असा ढ होता, त्याचं बी नाव गणू होतं. महाराज त्याला काहीच येत नव्हतं परीक्षात. गुरुजी त्याला उत्तर सांगायचे प्रश्नाचे आणि तोही डायरेक्ट गुरुजीला विचारायचा, कारण की त्या गणूला काहीच येत नव्हतं. गुरुजीनं पहिलीपासून गणूला कस तरी ढकलीत आणलं. काय आणलं? ढकलीत आणलं. गणूला ढकलीत ढकलीत आणलं. सहावीला असं झालं की शाळा तपासायला अधिकारी आले आणि अधिकाऱ्यांनी बरोबर गणूलाच उभा केलं आणि अधिकारी म्हणले, गणू मला सांग छत्रपती शिवाजी महाराज जन्म कुठे झाला? महाराज गणूला काहीच येत नव्हतं.
गणू लागला असं असं पाहायला. मग त्याच्या लक्षात आलं आपल्याला गुरुजी प्रश्नाचे उत्तर सांगते, म्हणून त्यानं गुरुजीकडे पाहिलं. महाराज गुरुजी होते अधिकाऱ्याच्या मागं उभा. मग गुरुजीच्या कमराला होत्या किल्ल्या. गुरुजीनं असं केलं. मग महाराज त्या गणूला गुरुजीची भाषा लय कळत होती. गणू मला छत्रपती शिवाजी महाराज जन्म किल्ल्यात झाला. अधिकारी म्हणले शब्बास. मग अधिकारी म्हणले.